तिकडे जाऊन राडा करते आणि हे पोट्टे लय बेकार. हे म्हणले जाऊन होत नसतं, आम्ही बी आणत असतो म्हणून. आणि आम्ही तेव्हाच सांगितलं होतं 29 ऑगस्टला, आरक्षणात मारलेल्या खुट्या आणि खुटा उपटून फेकणार म्हणजे फेकणार. खुटा फेकला आणि पात्रा फेकला, दुसरी ठोकली. मराठ्यांच्या नादी नाही लागायचं. जर तुम्ही आम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाविलाज. आम्ही आत्ताही गावखेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्यभर होऊ देणार नाही. कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुन्ह्या गोविंदांनी नांदतो. साहेब, आमच्या गावखेड्यात आत्ताही पद्धती एवढंच घेतो आणि मग संपतो आता, कारण मला लय कचाकच बोलायची सवय पहिल्यापासून. आम्ही गावखेड्यात हे आमच्यात लावतात भांडणं, हे नेते हे लय नमुने बाजे, हे भांडणं लावित आमच्यात. गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात, गरीब बांधवात. पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे, लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघं बी 50-50 पेट्रोल टाकी देऊ गाडीला. आता बी लग्नात एकमेकाच्या वाडीत याने जर.